ऑगस्टमध्ये, त्याच्या आधी तीन महिने आमचं आर बी आयचं ऑडिट झालं आणि ऑडिटमध्ये साठ टक्के हा प्रश्न त्यांनी फक्त आमच्या I T सेंटरवरच विचारला. म्हणजे रोज दहा प्रश्नांमध्ये आठ प्रश्न आय टीवर होते आमचे, की तुमची फोर टायर सेक्युरिटी आहे का. म्हणजे बोलवायचं, समोर बसवायचं, I T अधिकारी, सी ओ, डायरेक्टरला बसवायचं आणि तुमची सेक्युरिटी काय सिस्टीम्स आहेत आम्हाला दाखवा. म्हणजे पाच दिवसातलं, सात दिवसातलं चार दिवस ऑडिट हे फक्त त्यांनी आमचं आय टीवरच घेतलं आणि उरलेले तीन दिवस आमचे फक्त सिस्टीम्सवर चेक केले की तुमचं एन पी ए आहे का व्यवस्थित, कर्ज वाटप व्यवस्थित आहेत का, पेपर वर्क व्यवस्थित आहे का. आणि ज्यावेळी फायनल मीटिंग झाली आमची त्यावेळेला पाऊण तास चाललेली मीटिंग जवळजवळ वीस मिनटं त्यांनी आय टीवर घेतली आमची, की तुमच्या त्रुटी कुठं आहेत आणि त्रुटी कशा आहेत हे आम्हाला त्यांनी पॉईंट आउट करून दाखवलं. जून, जुलै, ऑगस्टमध्ये आम्ही सलग तीन आय टीवर मीटिंग घेतल्या व आ, आमचे अध्यक्ष चेअरमन साहेबांना आम्ही विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला क्लाउडला जाणं गरजेचं आहे, नसेल तर इथून पुढे येणारी प्रत्येक ऑडिट ही आपल्या आय टीवर निघणार आणि आपण आय टीवरच पकडले जाणार. साहेबांचं, आमच्या चेअरमन साहेबांचं म्हणणं होतं की किती खर्च आय टीवर व्हावा ह्याला एक मर्यादा पाहिजे, पण आपण जर त्यांना समजून आम्ही I T team आमची जी आहे किंवा आमचे संचालक आहेत, आमचे सी ओ आहेत, यांना समजून आम्ही त्यांना सांगितलं की आपण जर आय टीला गेलो नाही तर कुठंतरी आपण अडचणीत येऊ. तर ऑगस्टमध्ये आम्ही हा विचार केला क्लाउडवर जाण्याचा आणि साहेब एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला आम्ही क्लाउडवर गेलो. आमचे ॲक्यूटचे सबनीस साहेब असतील इथं, माझ्या मते साहेब दोन मिटिंगमध्ये आम्ही क्लाउड फायनल केला आणि ओरॅकल क्लाउडला गेलो. दहा ऑगस्ट ते एक सप्टेंबर ह्या वीस दिवसात ॲक्यूटनी आणि ओरेकलनी आणि आमचे महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आमचे जे आय टीचे सल्लागार आहेत आदरणीय आवटे साहेब व भोसले साहेब यांच्याबरोबर मीटिंग करून आम्ही वीस दिवसात आमची सिस्टीम लाईव्ह केली आणि आर बी आयला कंप्लायन्स दिला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की साहेबांची राजारामबापू बँक आहे, बाळासाहेब आपली भारतीय सहकारी बँक आहे. आर बी आयचा जो बडगा आहे आत्ता प्रत्येक बँकांवर, भाव तर जिल्हा मध्यवर्तीत आहेत पण डी सी सी असल्यामुळे भावांना थोडंसं अजून त्रास कमी आहे, पण कोऑपरेटिव्ह सेक्टरमधल्या बँकांना तुम्ही आमचे शत्रूच आहात म्हणून आर बी आय बघताच.
काही असेल तर पहिलं बोट बँकेकडे ठेवलं जातं, तुम्ही असं का वागता, आणि फाईन लावले जातात. फाईन लावले की पुढची सगळी प्रगती थांबते. एवढ्यातून आपण काम करत असताना आमच्या I T सेक्टरचे अधिकारी किंवा I T सेक्टरचे सल्लागार, आमचे जे आम्हाला हार्डवेअर सॉफ्टवेअर पुरवतात ते सोहम एंटरप्राइजेसचे क्षीरसागर साहेब, बाळासाहेब वीस दिवसात आम्ही बारा शाखेंचे फायरवॉल बसवून वीस दिवसात लाईव्ह गेलो. पुढच्या महिन्याभरात आम्ही सेक्युरिटी ऑपरेशन सेंटर आमच्या बँकेचं चालू केलं स्वतःचं. आणि पुढच्या महिन्याभरात म्हणजे at the time of December, म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत आम्ही फुल्ली फोर टियर सिक्युरिटीला अपग्रेडेड होतो. आर बी आयच्याही लक्षात आलं की बँकेनं जे डे डेव्हलपमेंट्स दाखवलेत त्यानुसार ते आम्हाला प्रत्येक महिन्याला रिपोर्ट मागत गेले, आम्ही रिपोर्ट देत गेलो. सप्टेंबरमध्ये आम्हाला पूर्णतः आर बी आयनं जे आमच्यावर सॅफ होतं ते काढलं आणि महिन्याभरात आम्हाला ए ग्रेड मिळाला त्यांचा. तात्पर्य सांगायचं एवढंच आहे की आपल्याकडे जे पैसे असतात ते आपल्या मायबाप जनतेचे असतात आणि आर बी आय एवढंच म्हणतं की तुम्ही डिपॉझिटच्या सिक्युरिटीसाठी काय केलं आहे. म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे बाळासाहेब, म्हणजे एक मजेची गोष्ट आहे की आपल्या आय टीच्या आमच्या सल्लागारांना माहीत असेल बाळासाहेब, एन ई एफ टीमध्ये परवा हॅकिंग झालेलं आहे, R T G S facilities hack झालेल्या आहेत. म्हणजे बँकेनं एकाला पाठवलं आहे, त्या हॅकरने आत जाऊन स्वतःचे सगळे इनिशियल्स टाकलेत आणि पैसे स्वतःकडे घेतले. असं कर्नाटक बँकेत एक दहा पंधरा दिवसापूर्वी ही हॅक झालेली आहे सिस्टीम. म्हणजे इतकं तात्पर्य आहे की आपल्याही पुढं ते ब्लॅक हॅकर किंवा ब्लॅक नेट चालतं आपल्या, त्यामुळं प्रत्येक गोष्ट ही म्हणतो ना की दूध पोळलं की ताकी माणूस फुंकून पितो, इतकं प्रचंड आज आपल्याला डिजिटलाइज होत असताना इतका धोका आपला समोर आहे की प्रचंड ताकदीनं या आय टीवर काम करायची वेळ आलेली आहे. आणि एक जास्त वेळ न घेता एवढं सांगतो की आज मामासाहेब पवार सत्यविजय कोऑपरेटिव्ह बँक ही tier four security compliant bank आहे आणि ज्यावेळी आम्ही compliant one, compliant two, compliant three bank म्हणतो, जर तुम्ही कंप्लायंट टूमध्ये असाल तरच तुम्हाला फोन बँकिंगच्या सुविधा मिळतात. तर आज आम्ही सा- अभिमानानं सांगतो की फोर टियर सिक्युरिटी कंप्लायंट बँकवर कंप्लायंट लेवल टू बँक आहे आणि येत्या मार्चनंतर आम्ही एप्रिलमध्ये आमचे फोन बँकिंग सुविधा चालू करतोय. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की आणि एक जाता जाता गोष्ट सांगतो बाळासाहेब साहेब की ड्रायव्हर जो असतो आपल्या गाडीचा किंवा आपण ड्रायव्हिंग करत असताना आपण भविष्य, भूत आणि वर्तमान ह्या तिन्ही विभागात जगत असतो. आपल्याकडं जे स्टेअरिंग असतं ते वर्तमानात असतं, जे आरसा असतो तो भूतकाळाचा असतो आणि आपण आपण काचेतून जे पुढं बघतो ते आपलं भविष्य असतं. आणि सांगायचा आमचा अभिमान आहे की आमचे चेअरमन साहेब हे आमचे इतके पक्के ड्रायव्हर आहेत की कुठंही आजपर्यंत अपघात न होऊ देता अव्याहतपणे काम चालू आहे त्यांचं. आणि त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही पुढं चालतोय की इथून पुढं आमच्या हातात येऊ दे की आम्ही त्यांच्या अंडरच काम करणार आहे. जरी आम्ही तिथं बसलो तरी मान त्यांचाच असणार आहे आणि आदेश त्यांचाच असणार आहे. काम करत असताना कुठं चूक असेल तर ते माफ करतात, पण जास्त चूक झाली तर ते कान पकडायलाही मागं पुढं बघत नाहीत. एखादी गोष्ट आमच्याकडून अति होत असेल तर थांबवायचंही काम करतात, कमी होत असेल तर वाढवायचंही काम करतात. म्हणजे बँकेचं काम करत असताना हेड ऑफिसचं बऱ्याच ठिकाणी ओरडणी पण खाल्लेली आहे, बऱ्याच ठिकाणी कान पण पकडले गेलेत, बऱ्याच ठिकाणी हे जादा करा म्हणून सांगितलं गेले. त्यामुळं एक बँकेचं स्टेअरिंग अशा ड्रायव्हरच्या हातात आहे की जेणेकरून आज तागायत अपघात झालेले नाहीत आणि अपघात होऊन दिलेले नाहीत. आणि यासाठी मी आमच्या सर्व संचालक मंडळाचं, आमच्या स्टाफचं आणि जे जे आमचे सल्लागार आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा शतश धन्यवाद आहे की आपण आजपर्यंत अखंडितपणे आपली स्वतःची संस्था म्हणून काम केलेलं आहे आणि स्वतःची संस्था म्हणून काम करत आहात. आणि मी पुन्हा एकदा या आमच्या मायबाप सत्यविजय परिवाराचं इथं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.